मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं EDITOR SHUBHYA चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक एकदम खतरनाक असा फॉन्ट देणार आहे. त्याचा तुम्ही उपयोग करू शकता ग्राफिक डिझाईनमध्ये किंवा तुमच्या लोगोसाठी, कशासाठी बी एकदम म्हणजे जबरी फॉन्ट दिलेला आहे. तर त्यासाठी एक पासवर्ड लागणार आहे. तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये मी बोलून सांगितलेला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, ठीक आहे. तर सिम्पली तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला एक त्याच्यावाला शुभम डीके ग्राफिक्स फॉन्टची झिप फाईल मिळून जाईल. त्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्या आणि असं दिसून जाईल तुम्हाला सिम्पली प्रकार, ठीक आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला दाखवतो त्याचा यूज फॉन्ट कसला आहे, ठीक आहे. सिम्पली न्यू टेक्स्टमध्ये जाऊन तुम्ही इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ॲप तर वापरता असताल, त्या ॲपमध्ये जाऊन तीन नंबर जे आहे Unicode A M S India font, कुठलं बी नाव मराठीमध्ये टाईप करून सिम्पली सिम्पली कॉपी करून घ्यायचं आणि पिक्सल लॅबमध्ये येऊन तिथं न्यू टेक्स्ट डिलीट करून आपलं हे टेक्स्ट टाकून घ्यायचं. तुम्हाला चांगलं दिसण्यासाठी बॅकग्राऊंड मी ब्लॅक करून घेतो, ठीक आहे. सिम्पली इथं झाल्यानंतर हे इंडियन फॉन्टमधून मी कन्वर्ट करून घेतलं आहे. सिम्पली ए बीमध्ये जायचं, ठीक आहे. तिथून ए बीमध्ये गेल्यानंतर माय फॉन्ट्समध्ये जायचं, ठीक आहे. सिम्पली माय फॉन्ट्समध्ये गेल्यानंतर प्लस फाईलचं जे ऑप्शन आहे इथं इथं बघू शकता, तर प्लसमध्ये जायचं. मित्रांनो, मी तुम्हाला जे फोल्डर दिलं आहे ते तुम्ही बघू शकता, इथं खाली फोल्डर आहे, ठीक आहे, शुभम डीके ग्राफिक्स फॉन्ट. तर सिम्पली इथं तुम्हाला फॉन्ट मिळून जाईल. ॲड डायरेक्टली करायचं खाली, तर सिम्पली तुमचा फॉन्ट इथे येऊन जाईल. त्यानंतर सिम्पली फॉन्टवर टच करायचं. तुम्ही बघू शकता फॉन्ट आपल्या ना जो युनिकोड आहे आपण ट्रा इंडियन फॉन्टमधून घेतलेला, त्याला सिम्पली बसलेला आहे. तर बघू शकता कसलं खतरनाक नाव आहे. तर बघू शकता मित्रांनो, सिम्पली तुम्ही याच्यावर टेक्स्चर जर टाकलं तर नाव एकदम म्हणजे नाद असं दिसणार मित्रांनो. सिम्पली टेक्स्चरमध्ये जायचं तुम्हाला. आता मी एक कुठलं बी घेऊन टाकतो, ठीक आहे. सिम्पली मित्रांनो मी बघा हे टेक्स्चर घेतलं आहे. सिम्पली म्हणजे टेक्स्चर एकदम खतरनाक असं बसून जातं याला, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, जो पासवर्ड आहे आपला, तो पासवर्ड आहे new font. New font capital लेटरमध्ये टाकायचा आहे. तर हा आजचा व्हिडिओ पा झिप फाईलचा पासवर्ड आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं मला टार्गेट दिला आहे, झिप फाईल डाउनलोड करण्याच्या आधी तुम्हाला पहिले चॅनल सबस्क्राईब करायला लागेल, त्यानंतरच तुमची झिप फाईल डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच एक खतरनाक आणि जबर व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बाय बाय.